मित्रांनो नमस्कार. स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण ऐकणार आहोत Do Epic Shit या Ankur Warikoo लिखित पुस्तकाचा मराठी सारांश. एक वेळ होती, एका गावामध्ये एक तरुण होता, त्याचं नाव गिरीश. तो रोज विचार करायचा की मी काहीतरी मोठं करायला पाहिजे, काहीतरी वेगळं. पण दिवस गेले, महिने गेले आणि गिरीश तसाच राहिला, कारण तो नेहमी विचारच करत राहिला, पण काहीच त्याने केलं नाही. हो, हे गिरीशचं नाही तर आपल्या सगळ्यांचं आयुष्याचं आहे. तुम्हाला पण असं वाटतं ना की आपण मोठं काहीतरी करू शकतो, पण आपण सुरुवातच करत नाही. कधी वाटतं की लोक काय म्हणतील आणि म्हणून तू थांबतोयस. या प्रश्नांचं उत्तर देणारं पुस्तक म्हणजे Do Epic Shit. या पुस्तकामध्ये पहिला महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहा. Ankur Warikoo म्हणतो, authenticity is the best form of the confidence. आपण किती जण रोज नकळत दुसऱ्यांसारखं बनायचा प्रयत्न करतो. कॉलेजमध्ये ते कूल दिसायला, ऑफिसमध्ये बॉसला खुश करायला. माझा एक मित्र आहे रोहित, तो IT कंपनीत नोकरी करत होता. 3 वर्षांनी त्याला समजलं की त्याचं खरं पॅशन आहे ना ते म्हणजे फोटोग्राफी. पण मग समाज, आई-बाबा, पैसे या सगळ्यांच्या भीतीने तो थांबला होता. पण एक दिवशी त्याने ठरवलं, आता जे खरं आहे ना तेच मी करणार. आणि आज तो एक प्रोफेशनल वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आहे. यातून काय शिकायचं तर स्वतःशी आपण खरं राहिलं ना की जग आपल्याला हळूहळू स्वीकारायला सुरुवात करतं. या पुस्तकातला दुसरा भाग आहे चुका करायला घाबरू नका. वारिकू म्हणतो, failure is never wasted if you learn from it. हो, शिवाजी महाराजांनी सुद्धा सुरुवातीला पराभवाचे अनेक धक्के घेतले, पण ते थांबले नाहीत. प्रत्येक पराभवानंतर त्यांनी नवीन स्ट्रॅटेजी वापरली. तसंच एकदा मी स्वतः एक वर्कशॉप लॉन्च केली होती. सुरुवातीला फक्त 3 लोक आले. फार वाईट वाटलं, पण त्यातून मी शिकलो मार्केट, टायमिंग आणि प्रेक्षक समजून घेणं किती महत्त्वाचं आहे. काय शिकायचं तर तुमच्या चुकाच तुमचं भविष्य घडवतात, जर तुम्ही त्यातून शिकलात तर. तिसरा भाग आहे वेळेचा आदर करा. अंकुर सांगतो, you don't find time, you make time. आज प्रत्येकजण म्हणतो टाईम नाही आहे, पण वारिकू दररोज इंस्टाग्रामला कंटेंट देतो, टेडेक्स टॉक देतो, पुस्तक लिहितो. हे सगळं कसं शक्य आहे? कारण तो वेळ क्रिएट करतो, अर्थात त्या गोष्टींना प्राधान्य देतो. तू रोज किती वेळ मोबाईलवर रील बघतोस, त्या वेळेचा 30% वापरसुद्धा जरी तू केलास ना तरी तू महिन्यात एक्सपर्ट होऊ शकतोस. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, वेळ मिळत नाही तर वेळ निर्माण करावा लागतो.
चौथा भाग आहे स्वतःवर गुंतवणूक करा. वारिकूचं एक ब्रीद वाक्य आहे, the best investment is in yourself. तुला सक्सेस हवंय का? मग तू आधी स्वतःला अपग्रेड कर. APJ Abdul Kalam यांनी पण सांगितलंय, लर्निंग नेव्हर स्टॉप्स. ते वयाच्या 70व्या वर्षीही नवीन गोष्टी शिकायचे. मी दररोज 30 मिनिटं वाचन आणि 10 मिनिटं लिखाण करतो, कारण हाच माझा ग्रोथ प्लॅन आहे. पैसा हरवला तर मिळू शकतो, पण मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, ज्ञान हरवलं ना तर संधीच हरवते. या पुस्तकातला पाचवा भाग आहे, लोक काय म्हणतील याला जास्त महत्त्व देऊ नका. People will जज you anyway, so do what makes you happy. Warikoo लिहितो की आपण स्वतःचं स्वप्न पूर्ण करत नाही कारण आपण क्या कहेंगे लोक मध्ये अडकतो. तुला आठवतं का, एक वेळ अशी होती किंवा सचिन तेंडुलकरला लोकांनी too young for international cricket असं म्हटलं होतं, पण त्यानं ऐकलं नाही. ऐकलं ते फक्त आपल्या आतल्या आवाजाचं. त्यामुळे लोकांनी काहीही म्हटलं तरी शेवटी आपलं आयुष्य हे आपलंच आहे. या सगळ्यासाठी गरजेचं आहे ना ते मनाशी बोलणं, अर्थात संवाद. तुला वाटतं का की तू जास्त काही करू शकतोस? एकदा स्वतःवर विश्वास ठेवून पाहिलंस का? स्वतःच्या स्वप्नांसाठी उठून उभं राहणं यापेक्षा इपिक असं अजून काही असू शकतं का? तर मित्रांनो, स्वतःशी बोला आणि स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मनापासून प्रयत्न करा. या पुस्तकाचा सारांश आणि संकल्प असा आहे की Do Epic Shit हे पुस्तक आपल्याला शिकवतं की स्वतःशी प्रामाणिक राहा, चुका करा पण शिका, वेळेचा योग्य वापर करा, स्वतःवर सतत गुंतवणूक करा, लोक काय म्हणतील यावर स्वतःचं आयुष्य थांबू देऊ नका. म्हणूनच मी आजपासून ठरवलंय की मी माझं आयुष्य इपिक बनवणार. प्रत्येक दिवस एक संधी आहे आणि मी ती वाया घालवणार नाही. तर दोस्तांनो, जर तुम्हाला हे सारं पटत असेल तर आता वेळ आहे उठण्याची. Do epic shit, कारण तुम्ही खरोखरच काहीतरी मोठं करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा सारांश कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच एका प्रेरणादायी पुस्तकाच्या सारांशासह आपण भेटणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.